नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व बारावे अब्लिक दोन मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा प्लाय दोन पल्ला कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा गिझरसाठी राहील. आठवा एक विजेता हा टीव्ही कॉर्नरसाठी राहील. नवव्या क्रमांकावर चार बाय सहा फोम गादीसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर तीन बाय सहा फोम गादीसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर हँड ब्लेंडरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी दहा ग्राहक विजेते होतील आणि तेराव्या क्रमांकावर ट्रॉली बॅगसाठी सोळा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व बारावे अब्लिक दोन मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण त्रेचाळीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत सोनू खोब्रागडे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
आजी आंघोळच नाही केली.
गणपती बाप्पा मोरया. चला मिक्स करून घे सोनू. आजचा सर्वात पहिला विजेता हा दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. वर बघून चिठ्ठी काढायची हा. विजय नानाजी तांडुलवार, घोन्सा रोड, मारेगाव, एकेचाळीस हजार चारशे एकोणनव्वद ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन पल्ला प्लाय कपाटसाठी. जोरदार टाळ्या होत्या.
यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. नाजुका बहाद बगदे, राजूर कॉलरी, चाळीस हजार आठशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. अरुणा क्षीरसागर, राजीव गांधी नगर, चंद्रपूर, चाळीस हजार सातशे सत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. कीर्तन मनोज सिडाम, आसेगाव, बेचाळीस हजार आठशे दहा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. पपिता शालिक चाफले, चिंचमंडळ, चाळीस हजार सत्त्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. श्रीहंसा पुंपलवार, मुकुटबन, बेचाळीस हजार सहाशे आठ ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता हा गीझरसाठी राहील. विजय रामदास डांगोरे, चंद्रपूर, चाळीस हजार सातशे सत्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत गिझरसाठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर आठवा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. अंजली टेकाम, नेरड पुरड, चाळीस हजार आठशे शहात्तर ग्राहक क्रमांक आहे.
यानंतर नवव्या क्रमांकावर फोम गादी चार बाय सहा साठी दोन ग्राहक विजेते होतील. चार बाय सहा फोम गादीसाठी पहिले विजेते आहेत नम्रता ढवस, कोरंबी मारेगाव, एकेचाळीस हजार चारशे सदतीस ग्राहक क्रमांक आहे. चार बाय सहा फोम गादीसाठी दुसरे विजेते आहेत वैष्णवी गणेश निंदेकार, दहेगाव घोनसा, बेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. यानंतर तीन बाय सहा फोम गादीसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. तीन बाय सहा फोम गादीसाठी पहिले विजेते आहेत निलेश वसंतराव गायकवाड, मारेगाव, एक्केचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. तीन बाय सहा फोम गादीसाठी दुसरे विजेते आहेत पुशाई यल्लव्वा, चंद्रपूर, चाळीस हजार सातशे सात ग्राहक क्रमांक आहे. यानंतर हँड ब्लेंडरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. हँड ब्लेंडरसाठी पहिले विजेते आहेत ज्योत्स्ना चौधरी, वेगाव, चाळीस हजार दोनशे सदतीस ग्राहक क्रमांक आहे. हँड ब्लेंडरसाठी दुसरे विजेते आहेत आतिफा बानो शेख, घुगुस, एकेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हँड ब्लेंडरसाठी तिसरे विजेते आहेत ममता संजय आत्राम, वांजरी, चाळीस हजार चौवेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हँड ब्लेंडरसाठी चौथे विजेते आहेत पिंकी मांढरे, चंद्रपूर, चाळीस हजार आठशे पंधरा ग्राहक क्रमांक आहे. हँड ब्लेंडरसाठी पाचवे विजेते आहेत संगीता चौधरी, पिलकी वाडोना, बेचाळीस हजार नऊशे दहा ग्राहक क्रमांक आहे.
यानंतर लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी दहा ग्राहक विजेते होतील. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी पहिले विजेते आहेत कविता प्रकाश मडावी, चिकणी, बेचाळीस हजार दोनशे दोन ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी दुसरे विजेते आहेत दिलीप दांडेकर, चिकणी, बेचाळीस हजार दोनशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी तिसरे विजेते आहेत सविता विलास देवाळकर, मजरा, एक्केचाळीस हजार आठशे एकतीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी चौथे विजेते आहेत रेखा सुधाकर दैवलकर, चिकणी, बेचाळीस हजार दोनशे चौवेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी पाचवे विजेते आहेत दिव्यानी नीट, नांदेपेरा, चाळीस हजार तीनशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी सहावे विजेते आहेत शंकर लेडांगे, मजरा, चाळीस हजार तीनशे त्र्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी सातवे विजेते आहेत पृष्टी टेलंग, वांजरी, एक्केचाळीस हजार एकशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी आठवे विजेते आहेत लीलाबाई कुचनकर, वांजरी, एक्केचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी नववे विजेते आहेत आर्यन कमल, चाळीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे, चंद्रपूर. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी दहावे विजेते आहेत गोविंदा डोळस, वेगाव, चाळीस हजार दोनशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर ट्रॉली बॅग साठी सोळा ग्राहक विजेते होतील. ट्रॉली बॅग साठी पहिले विजेते आहेत देवकन्या सिडाम, गिलबिली, बेचाळीस हजार पाचशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅग साठी दुसरे विजेते आहेत सतीश कनाके, वांजरी, एक्केचाळीस हजार दोनशे बावीस ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅग साठी तिसरे विजेते आहेत अर्चना कोटनाके, आवाळपूर, एक्केचाळीस हजार आठशे चार ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी चौथे विजेते आहेत वैभव अशोक नैताम, आष्टोना, चाळीस हजार तीनशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे.
ट्रॉली बॅगसाठी पाचवे विजेते आहेत देव्यानी अविनाश पुसनाके, बोरी सोईट, चाळीस हजार अठ्ठ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी सहावे विजेते आहेत साधना नंदकिशोर देऊळकर, मारेगाव, एक्केचाळीस हजार तीनशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी सातवे विजेते आहेत वंदना संजय भगत, चिकणी, बेचाळीस हजार दोनशे सव्वीस ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी आठवे विजेते आहेत मानसी संदीप खवसे, मार्डी, एक्केचाळीस हजार पाचशे त्र्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी नववे विजेते आहेत मयूर भास्करजी मांदाडे, खरवड, एक्केचाळीस हजार नऊशे चौऱ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी दहावे विजेते आहेत रेणू यादव, राजूर, एक्केचाळीस हजार नऊशे तीस ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी अकरावे विजेते आहेत अरुण पेद्राम, गिलबिली, बेचाळीस हजार पाचशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी बारावे विजेते आहेत राकेश वसंतराव नरड, वणी, एक्केचाळीस हजार चारशे अडुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी तेरावे विजेते आहेत जगदीश कुळसंगे, लाखापूर, बेचाळीस हजार सातशे एकसष्ट ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी चौदावे विजेते आहेत युगांश राजूरकर, चिकणी, बेचाळीस हजार दोनशे अठरा ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी पंधरावे विजेते आहेत शशिकला खामनकर, चिंचमंडळ, बेच बेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी सोळावे विजेते आहेत गणेश धोबे, वेगाव, शिवनी धोबे, बे चाळीस हजार तीनशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. हे आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. धन्यवाद सोनू साहेब. अशा प्रकारे आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व बारावे अब्लिक दोन मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण त्रेचाळीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व बारा अब्लिक दोन मधील आहे, शुक्रवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.